ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आजच्या भागात आपण दत्त अवतार व भिक्षेचे महत्त्व बघणार आहोत. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय हा दत्तभक्ताला मोलाचा संदेश देऊन जातो, म्हणून श्री गुरुचरित्राचे महत्त्व हे अनन्यसाधारणच असेच आहे. श्री गुरुचरित्राच्या पाचव्या अध्यायात मध्यान्ह समयी भिक्षेसाठी येणाऱ्या अतिथीबाबत आस्था असणे गरजेचे आहे. त्यास रिक्त हस्ते पाठवू नये. त्या रूपाने श्री दत्तगुरू येऊ शकतात हा भाव असणे महत्त्वाचे आहे. मध्यान्हकाळी दत्तगुरू हे भिक्षा ग्रहण करत असतात. आजही श्री क्षेत्र गाणगापूर येथे दत्तप्रभूंना भिक्षा दान केली जाते. तसेच दक्षिण क्षेत्र कोल्हापूर येथे मा जगदंबेकडून भिक्षा ग्रहण करतात. गुरुचरित्रातील पाचव्या अध्यायात पिठापूर या क्षेत्री आपळराज व त्यांची पत्नी सुमती यांच्याकडे श्राद्ध होते. अतिथी वेशात श्री दत्तात्रेय तिच्याकडे भिक्षा मागण्यास आले. श्राद्धीय ब्राह्मण जेवले नसताना माता सुमतीने त्यातील अन्न श्री दत्तात्रेयांना भिक्षा घातली. त्या अतिथी देवोभव आदरातिथ्याने श्री दत्तप्रभू प्रसन्न झाले व आपले खरे रूप दाखवून मनोकामना पूर्ण होईल असा आशीर्वाद दिला. कालांतराने सुमती मातेस गणेश चतुर्थीच्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने दत्तात्रेयांचा पहिला अवतार हा जन्माला आला. अशी ही श्रीपाद श्रीवल्लभांच्या जन्माची पाचव्या अध्यायाची कथा आहे. याशिवाय श्री गुरुचरित्रातील पाचव्या अध्यायाची घडलेली घटना श्री क्षेत्र पिठापूर या क्षेत्री घडली आहे. श्री दत्तप्रभूंचा पहिला अवतार या क्षेत्री झाल्याने दत्तप्रेमींना या स्थानाचे व क्षेत्राचे विशेष प्रेम आहे. श्रीपाद वल्लभांचा अवतार ज्या स्थळी झाला, ज्या गावात त्यांचे बालपण गेले, जिथे त्यांनी भ्रमण केली, आपल्या लीला दाखवल्या, जी स्थळे पाहणे, त्या स्थळांना भेटी देणे, दर्शन घेणे, त्याचप्रमाणे तिथे अनुष्ठान करणे, पूजा अर्चा करणे हा दत्तभक्तांचा आचार धर्मच बनून जातो. तीर्थस्थानाच्या या त्यामागील एक उद्देश हा असतो. पिठापूर पूर्वदेशी होता ब्राह्मण उत्तमवंशी, आपस्तंभ शाखेशी नाम आपळराजा जाना जाण. तयाची भार्या सुमता असे आचार प्रतिवता, अतिथी आणि अभ्यागता पूजा करी भक्तिभावे. ऐसे असता वर्तमानी पतिसेवा एकमनी, अतिथी पूजा सुगणी निरंतर करीतसे. वर्तता एके दिवशी आला दत्त अतिथी वेशी, श्राद्ध होते अमावस्येसी विग्रह घरी ते देखा. न जेविता ब्राह्मण घरी दत्ता भिक्षा घाली ते नारी, दत्तात्रेय साक्षात्कारी प्रसन्न झाला तयावेळी.
त्रयमूर्तींचे रूप घेऊनी स्वरूप दाविले अतिगहनी प्रतिवर्ता धावूनी चरणी नमस्कारी मनोभावे. दत्तात्रेय म्हणे ति तियेसी मांग माते इच्छेसी जे जे वासना तुझे मनासी पावती त्वरित म्हणसे. मध्यान्ह समयी अतिथी काळी दत्तात्रेय येती तये वेळी विमुख न व्हावे तये काळी भिक्षा मात्र घालीजे. ओम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.